नमस्कार. श्रावण म्हटला की उपवासाचे दिवस आले. उपवासाच्या दिवसात आपल्याला व्हेज भाज्या खायच्या असतात, परंतु लहान मुलांचे खूप नखरे असतात, त्यांना भाज्या आवडत नाही. म्हणून आज मी तुम्हाला श्रावणातील क्रिस्पी अशी व्हेज बोंबील दाखवणार आहे. व्हेज बोंबील म्हणजे भेंडीची भाजी. कुरकुरीत भेंडी करण्यासाठी लागणारं साहित्य. ही भेंडी घेतलेली आहे मी, तिला अशी उभी चिरायची, चार भाग करायचे आणि पुन्हा जरा छोटी करायची. आणि त्याच्यासाठी हा मसाला मी घरी बनवलेला आहे. त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, हळद, तिखट, मीठ आणि आमचूर पावडर हे टाकून थोडं मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि आले लसूण पेस्ट आणि तेल. आता आपण त्याला आले लसूण पेस्ट टाकू आणि सगळ्याला मिक्स करू. ते हाताने मिक्स केलं तरच सगळं व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण हा मसाला लावू. हा मसाला लावून थोडा वेळ पाच मिनिट ठेवून द्यायचं. माझी नात अजिबात भेंडीची भाजी खात नव्हती, पण मी हा असे वेगवेगळे प्रकार करायला लागली, तिला आता ही भेंडी खूप आवडते. आता आपला मसाला लावून झालेला आहे, पाच मिनिट झाले. आता आपण ती फ्राय व्हायला ठेवून द्यायचं. या पॅनवर तेल टाकायचं आणि ही अशी भेंडी पसरून द्यायची. आता त्याचा हळूहळू कलर चेंज होत जाणार आणि ह्या भेंडी व्हायला पाच ते दहा मिनिट लागतात. ती बारीक गॅसवर ठेवायची आणि परतून हळूहळू ती क्रिस्पी होऊन द्यायची. आपण बोंबील कसे क्रिस्पी होण्यासाठी गॅसवर ठेवतो, बारीक गॅसवर, आणि हळूहळू परतून घेतो, तशी ही भेंडी पण हळूहळू परतून घ्यायची बारीक गॅसवर.
ती करायची. बघा आता हळूहळू क्रिस्पी होत चालली आहे. आता बघा ही भेंडी कशी झालेली आहे छान. आता मी ताटामध्ये काढून घेते. आता ही तुम्ही मुलांना तशीही खायला देऊ शकता, चपातीसोबत खायला देऊ शकता. मुलं तशी सुद्धा आवडीने खातात. Thank you.
वा आई, कुरकुरीत भेंडी केली आहेस. मला आवडली खूप. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.